मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आपण सध्या एका सिरीजमध्ये भाग घेत आहोत, त्याचा आजचा हा सहावा भाग आणि यामध्ये आपण बघत आहोत ब्रायन ट्रेसीनी लिहिलेलं एक उत्कृष्ट पुस्तक, ते म्हणजे सबबी सांगणे टाळा किंवा स्वयंशिस्तीचे महत्त्व. मित्रांनो, या पुस्तकामध्ये जे काय असामान्य चॅप्टर्स आहेत ते आपण क्रिएट करतच आलेलो आहोत, पण मला तुमचे अभिप्राय पण लागतील. मी या व्हिडिओच्या शेवटी माझा नंबर टाकेल, तुम्ही त्यावर तुमचे अभिप्राय जरूर कळवा. व्हॉट्सॲपवर तुमचे जर मला अभिप्राय कळाले तर खूप चांगलं होईल. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत स्वयंशिस्त आणि वैयक्तिक उत्कृष्टता, पर्सनल एक्सलन्स, याचा काय संबंध आहे. ब्रायन ट्रेसींनी सुरुवातीलाच नेहमीप्रमाणे एक वाक्य उद्धृत केले आणि ते यावेळेस अरिस्टॉटलचं आहे की आपण जे पुन्हा पुन्हा करतो तेच आपण असतो. उत्कृष्टता म्हणजे एक कृती नव्हे तर ती एक सवय आहे. तर आपण जे वारंवार करतो तेच आपण असतो आणि उत्कृष्टता ही एक कृती नाही आहे तर ती एक सवय आहे, तुमच्यासोबतच ती वाढत वाढत जाते अशी ती सवय आहे. तुम्ही स्वतःची एक फार मौल्यवान मालमत्ता आहात. हे वाक्य मला खूप आवडलं मित्रांनो, की तुम्ही तुमच्या लाईफमधली सगळ्यात मोठे ॲसेट आहात. You are the biggest asset in your life, most valuable asset in your life. आणि आपण तसं स्वतःला ट्रीट पण करायला हवं. तुमच्या शक्यता ही तुमच्याकडे असलेल्या सर्वाधिक मौल्यवान गोष्टी आहेत. आपण ज्या पॉसिबिलिटीजमध्ये जगत असतो, आपल्याला ज्या गोष्टी करणं शक्य आहे असं वाटत असतं, ह्या आपल्याकडच्या सगळ्यात मौल्यवान गोष्टी आहेत. तुमची सर्वाधिक मौल्यवान आर्थिक मिळकत म्हणजे तुमची कॅपॅसिटी टू अर्न किंवा एबिलिटी टू अर्न. मित्रांनो, मानवाला दिलेली सर्वात मोठी देणगी जर देवानी, ईश्वराने कुठली असेल तर फक्त माणूसच या जगात पैसे कमवू शकतो स्वतःहून. आणि तुमची आमची ही जी कॅपॅसिटी आहे ना, अर्निंगची एबिलिटी जी आहे ना, ती आपल्याला मिळालेली सगळ्यात मोठी गिफ्ट आहे. दुसऱ्या शब्दात, तुमचे पैसे कमवण्याची क्षमता एक तर वाढणारी असते किंवा घटणारी असते. आता ही क्षमता जी आहे ती आपली एक तर वाढत जाते किंवा कमी होत जाते. सातत्याने गुंतवणूक आणि सुधारणा केल्याने मालमत्ता मूल्याने वाढते आणि रोखीचा ओघही वाढवते. पण दुसऱ्या बाजूला काळाबरोबर जर आपण आपल्या स्वतःत बदल केले नाही, आपल्या स्वतःमध्ये जर ट्रेनिंग घेतले नाही, तर आपल्या स्वतःला डेव्हलप केले नाही, तर ही मालमत्ता घटणारी पण आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःला सतत ग्रो केलं पाहिजे. यामध्ये एक फार छान वाक्य आहे पुढे या चॅप्टरमध्ये की तुम्ही ज्यामुळे इथे पोहोचलात त्यामुळे तुम्ही पुढे जाऊ शकणार नाही. What has you taken here may not take you where you want to go. आज तुम्ही ज्यामुळे आलेला आहात गृहीत धरू नका, त्यामुळेच तुम्ही जिथे जायचं तिथे जाऊ शकणार आहे. तुम्हाला बदल घडवायला लागणार आहे.
शिखरावरच्या 20% सामील व्हा. लेखक आपल्याला इथे काय सुचवतोय, तुम्ही त्या 80% ऑर्डिनरी लोकांमध्ये राहू नका, तर जे 20% लोक एक्स्ट्रॉर्डनरी लेवलला जगतात त्या याच्यामध्ये जा, त्या लोकांच्या ज्याला म्हणूया आपण क्लबमध्ये सामील व्हा. आपलं जे जर्नी आहे तीच सामान्यापासून असामान्य होण्यापर्यंत आहे मित्रांनो. चांगली गोष्ट ही आहे की जवळजवळ प्रत्येकाचं महत्त्वाचं कौशल्य शिकता येण्यासारखं असतं. प्रत्येकालाच नाही, कौशल्य शिकता येण्यासारखं आणि ती माणसाकडून आपण शिकू शकतो. म्हणजे तुम्ही असामान्य लोकांमध्ये जर मिसळाल, त्यांच्यामध्ये जर तुम्ही स्वतःला सतत तुम्ही त्यांच्यामध्ये जर तुम्ही त्यांच्याशी चर्चा करत राहाल, त्यांच्यासोबत तुमचा वेळ द्याल, तर तुम्हाला लक्षात येईल की त्यांच्याकडून खूप काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. तुम्ही त्या गोष्टी शिकून स्वतःचा प्रवास सामान्य टू असामान्य होऊ शकतो. पण यासाठी तुम्हाला तुमची एक एबिलिटी डेव्हलप करावी लागेल, ती म्हणजे निर्णय घेण्याची. मित्रांनो, डिसिजन पॅरालिसिस हा फार लोकांना असतो, ते निर्णयच घेत नाहीत. पण त्यांना हे लक्षात येत नाही की निर्णय न घेणे हा सुद्धा एक निर्णयच आहे. I will not do anything is also a decision. त्यामुळे एक लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल. प्रत्येक क्षण लाईफमध्ये निर्णय घ्यावा लागतो. Every time you have to take some decision in your life. तुम्हाला निर्णय घ्यावा लागते आणि आपल्याला एक निर्णय महत्त्वाचा घ्यावा लागेल, तो म्हणजे आपल्याला लीडर्सच्या मागे जायचं आहे, फॉलोअर्सच्या नाही. कारण leaders will take you where you want to go. लीडर्समध्ये काय शोधून काढायचं आहे असं आपल्याला लेखक सजेस्ट करतो, मी ते वाचून दाखवतो. त्यांच्यामधली कोणती वैशिष्ट्य समान आहेत, काही लीडर्सचा अभ्यास करा, त्यांच्यामध्ये काय समानता आहे हे चेक करा, त्यांच्यामध्ये शिस्त आहे का, त्यांच्यामध्ये असामान्यत्व कुठून आलेलं आहे, why they are leaders हे चेक करा. Then त्यांच्या दिवसाचं नियोजन आणि संयोजन ते कसं करतात, ते नियोजन कसं करतात, मॅनेजमेंट कसं करतात, याचा थोडासा अभ्यास करा. इव्हन तुम्ही त्यांच्या ड्रेसिंगकडे पण बघा, ते स्वतःला कसे ड्रेसअप करतात, काय ते घालतात, त्यांचा पेहराव काय आहे, इम्पेकेबिलिटी काय आहे त्यामध्ये, ते इतर लोकांसोबत कसे वागतात, बोलतात, याचा पण अभ्यास करा. पुस्तकं कोणती वाचतात हे सहज तुम्ही त्यांना विचारू शकता की त्यांचं रीडिंग स्ट्रॉंग असतं. मित्रांनो, आपल्या एरियामधले एक फार मोठे लीडर आहेत, माननीय यशवंतरावजी गडाख. त्यांच्या घरी मी गेलो होतो आणि त्यांच्या घरी गेल्यानंतर मला लक्षात आलं त्यांची स्वतःची खूप मोठी लायब्ररी आहे. त्यांनी अशी एक जागा निर्माण केली की ते तिथे पुस्तकाचा अभ्यास पण करू शकतात आणि लिहू पण शकतात. आणि मला खूप म्हणजे आदर वाटला त्यांच्या या कृतीचा की त्यांनी पुस्तकं वाचणं आणि लिहिण्यासाठी एक स्वतंत्र जागा निर्माण केलेली. माणसं उगाच मोठी होत नसतात मित्रांनो, त्यांच्याकडच्या या सवयी आपल्याला जरूर बघायला हव्यात. ते कोणाकोणासोबत मिसळतात, यशस्वी लोक कोणाकोणात मिसळतात, त्यांच्या यशामागे एक मिसळणं कुठे कामाला आलेलं आहे, त्यांनी कोणते कोणते विषय अभ्यासलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं ते सतत कुठल्या गोष्टी ऐकतात याचा अभ्यास करा मित्रांनो.
लेखक आपल्याला सांगतो, गरुडांसोबत उडायला शिका, कारण गरुड एका उंचीवर उडत असतो, तो स्वतःला कधीही सामान्य लेवलला आणत नसतो. त्यामुळे आपला ध्येय एकच असलं पाहिजे, जे उत्तम आहे त्याच्याकडून मला शिकायचं आहे, जे बेस्ट आहे त्याच्याकडून मला शिकायचं आहे. जे लोक तुमच्यापेक्षा हायर लेवलचं लाईफ जगतात त्यांचा अभ्यास करा आणि त्यांना फॉलो करायला शिका. तुमच्यापेक्षा कमी ग्रेडचं लाईफ जगणाऱ्या लोकांकडून there is nothing to learn. तुम्ही उलटं तुम्ही स्वतःला आनंदात ठेवाल की अरे याच्यापेक्षा माझे प्रॉब्लेम्स कमी आहेत, so I am living a better life. तुम्ही तिथेच राहाल किंवा त्या लेवलला जाल. त्यामुळे तुम्ही तुमच्यापेक्षा हायर लेवलचं लाईफ जे जगतात त्यांच्यामध्ये मिसळायला लागा. जो सल्ला ही मोठी माणसं तुम्हाला देतात त्याचं पालन करा. त्यामध्ये तुमचा कुठलाही फ्लेवर ॲड करण्याची गरज नाही. स्वतःमध्ये गुंतवणूक करा. त्यामध्ये एक लक्षात घ्या, एक 3% नियम आपल्याला इथे लेखकाने सांगितला आहे. तुम्ही जे कमाई करता ना त्यातला 3% स्वतःच्या डेव्हलपमेंटवर खर्च करा. मी कालच एक व्हिडिओ टाकलाय की तुमचा हा जो पार्ट आहे ना हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. माणूस याच्यावर गुंतवणूक नाही करत, इथून खाली करतो. तुमच्या कमाईचा 3% पार्ट तुमच्या बौद्धिक डेव्हलपमेंटसाठी करा. बुद्धी डेव्हलप करा, लोकांमध्ये मिसळा, परिसंवादात भाग घ्या, चांगले चांगले ट्रेनिंग प्रोग्राम्स करा, पुस्तकं आणा, पुस्तकं वाचा, चांगल्या व्हिडिओज वॉच करा, चांगले चांगले चॅनल सबस्क्राईब करून त्यावर पार्टिसिपेट करायला लागा. ते नेटफ्लिक्स वगैरेंनी तुमच्या आयुष्यात काही बदल होणार नाही आहे, राईट? तुमचं ध्येयच हे असलं पाहिजे की तुम्हाला you want to take your life to higher level. तर सर्वोत्तम होण्याच्या यामध्ये लेखकाने आपल्याला 3 पायऱ्या सांगितलेल्या आहेत. 3 पायऱ्या कोणत्या? तुमच्या क्षेत्राबद्दल प्रत्येक दिवशी 60 मिनिटं वाचन करा. किमान 1 तास तुम्हाला ज्या फील्डमध्ये एक्सलन्स मिळवायचा आहे त्या क्षेत्रामध्ये वाचन करा. रेडिओ, TV बंद ठेवा, ते मोबाईलवरचे सगळे चॅनल्स पण बंद ठेवा, काही फरक पडत नाही त्यांनी. It doesn't make any difference. आयुष्य जे आहे ते तुमच्याशिवाय पण जसं चालायचं तसंच चालणार आहे, पण तुमचं आयुष्य तुमच्याशिवाय चालू शकत नाही, हे लक्षात ठेवा मित्रांनो. तुम्ही जिथे तुमच्याकडे जर गाडी असेल, त्या गाडीमध्ये तुम्ही जात असाल तर उगाच दुसरं काहीतरी ऐकण्याच्या ऐवजी काहीतरी एज्युकेशनल मटेरियल ऐका. त्यामध्ये ते पेनड्राईव्हमध्ये सेव्ह करा, तुमच्या गाडीमध्ये घेऊन जा, ऐकत राहा सतत, ते तुमच्या कानावर पडू द्या सतत. आणि नियमितपणे तुमच्या क्षेत्रातील अभ्यासक्रम व परिसंवादाला उपस्थित राहा. असे अभ्यासक्रम, असे ट्रेनिंग प्रोग्राम्स, असे चर्चासत्र जिथे जिथे चालतात ना तिथे स्वतः उपस्थित राहा. Rather than wasting time here and there, अशा ठिकाणी तुम्ही जर वेळ दिला तर तुमची ग्रोथ सुनिश्चित आहे. सी, एक लक्षात घ्या, शिक्षण आणि वाढत राहणं, ग्रोथ अँड एज्युकेशन याला थांबवू नका. Keep growing, keep growing, keep growing, keep taking education, keep educating yourself, keep growing.
कारण आपल्याला एक्सलन्सला वाहून टाकायचं आहे. आपल्याला we need to create excellence in life. जे तुम्ही करणार आहात ते बेस्टच्या वर करा. Do it excellently, excellent करा. आणि एक लक्षात घ्या, केवळ बुद्धिमत्तेच्या आधारावर तुमच्या लाईफमध्ये यश मिळेल याच्यावर विसंबून राहू नका. तुम्हाला काहीतरी करावं लागेल. तर हे जे प्रत्येक दिवशीचे 2 तास आहेत ना, हे तुम्हाला यशाच्या शिखरावर घेऊन जाईल. इथे लेखकांनी फार गंमतशीर गणित दिलेलं आहे. तो काय म्हणतो, एका आठवड्याचे तास मोजा, 7 तास, 7 दिवस 24 तास म्हणजे 168 तास. तुम्ही जर कामासाठी 40 तास, झोपेसाठी 56 तास वजा केले तर तुमच्याकडे 72 तास उरतात एका आठवड्यात. तुम्ही जर प्रत्येक दिवसाचे 3 तास वजा केले, जे तुमच्या नॉर्मल डे टू डे लाईफसाठी, डे टू डे ॲक्टिव्हिटीजसाठी, तर तुमचा 51 तास तुमचा वेळ असा यामध्ये जाणार आहे. आता तुमच्याकडे 2 तास उरले. हे 2 तास तुम्ही तुम्हाला स्वतःला सर्वोत्तम करण्यासाठी गुंतवा. 2 hours only. लक्षात आलं? एका आठवड्यामध्ये तुम्हाला काय करायचं, मला फक्त 2 तास काढायचे. प्रत्येक दिवशी मला किती तास काढायचे? Only 2 hours per day स्वतःसाठी. आणि मला मला एक्सलन्समध्ये जायचं आहे. रीडिंग करेल, ऐकेल, मी वाचेल, काही ना काहीतरी करत राहील. आणि स्वतःला सतत शिकण्याची सवय लावून घ्या. मित्रांनो, 3-4 वर्ष कॉलेज शाळेमध्ये जाऊन आपलं एज्युकेशन संपलं या भ्रमात राहू नका. Life is a continuous journey of education. सतत स्वतःला एज्युकेट करत ठेवा. तुम्ही श्रीमंत किंवा गरीब होणं हा तुमचा निर्णय आहे, लक्षात घ्या. तुम्हाला श्रीमंत व्हायचं आहे तर त्यानुसार निर्णय घेऊन त्यानुसार कृती करावं लागेल, अन्यथा तुम्ही गरीब राहण्याचा निर्णय घेतला हे तर गृहीत धरावं लागेल. तुमची कमाई सतत वाढवत ठेवा. मग त्यासाठी एक परिमाण ठरवा. इथे लेखकांनी काही कॅल्क्युलेशन दिले, पण मी तुम्हाला एक सांगतो. तुम्ही असं ठरवा की तुम्हाला दर आठवड्यामध्ये 1% कमाई वाढवायची, 1%. आणि ती कमाई सतत वाढते की नाही वाढत ह्याचा अभ्यास करत राहा. स्वतःसाठीच टार्गेट ठेवा, मी 1% कमाई वाढेल, 1% कमाई वाढवेल. स्वतःच्या आयुष्यात होणारा मॅजिकल बदल बघा मित्रांनो. त्यासाठी लेखकाने यामध्ये शिखरावर पोहोचण्याच्या पायऱ्या सांगितलेल्या आहेत. या पायऱ्या मी तुमच्याशी क्रिएट करतो. पहिली पायरी काय? तुमच्या पहिल्या ठरलेल्या भेटीच्या आधी 2 तास उठा. म्हणजे तुम्ही जर 5 वाजता उठणार असाल तर तुम्हाला किती वाजता उठायचंय? 3 वाजता. मित्रांनो, तुम्हाला हे 5 आणि 3 ऐकून कदाचित आश्चर्य वाटेल, पण मी गेले कित्येक दिवस सकाळी 4 वाजता उठण्याची प्रॅक्टिस करतोय आणि it is possible. तुम्ही किती वाजता झोपा, तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठू शकता. पॉसिबल आहे. प्रत्येक दिवशी तुमची उद्दिष्ट पुन्हा लिहून काढा. आज दिवसभरात काय करायचं ते लिहून काढा. Do it daily. प्रत्येक दिवसाचं नियोजन करा. नियोजन करूनच मग कामाला लागा. त्यानंतर त्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करण्याच्या करण्यासाठी स्वतःला शिस्त लावा. शिस्त लावून घ्या की मी ह्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करेल, इकडे तिकडे जाणार नाही, भरकटणार नाही. सतत शैक्षणिक गोष्टीच्या मटेरियलचा अभ्यास करत राहा. ध्वनी चित्रफिती ऐका किंवा तुम्ही व्हिडिओज बघत राहा. हे सतत चालू ठेवा. तुम्ही प्रत्येक भेट किंवा कार्यक्रमानंतर दोन प्रश्न स्वतःला विचारा. मी आज योग्य काय केलं आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी वेगळ्या पद्धतीने काय करू शकेल. या दोन गोष्टीचा अभ्यास करा मित्रांनो. आणि शेवटची आणि महत्त्वाची पायरी, तुम्हाला भेटणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला ती लाख मोलाचं कस्टमर असल्यासारखं वागवा. तो मोस्ट व्हॅल्युएबल पर्सन आहे तुमच्या लाईफमध्ये असं वागवा. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी कशासाठी आहेत? तर आपल्या लाईफला पर्सनल एक्सलन्सला न्यायचं आहे. तुम्ही जे करणार आहात ना, ते बेटर बेस्ट करण्याच्या ऐवजी तुम्ही त्याला एक्सलन्स कसं करता येईल ह्याचा विचार करा मित्रांनो. मित्रांनो, या कृती ज्या सांगितल्या आहेत, तुम्हाला एकदा लक्षात नाही आल्या तर परत एकदा ऐका. तुम्हाला या कृती लिहून काढायच्या असल्या लिहून काढा आणि तुम्ही प्रत्येक गोष्ट आजपासून करणार आहात ती गोष्ट मी एक्सलन्समध्ये कशी करेल याचा विचार करा. हा एक्सलन्स तुम्हाला आयुष्यामध्ये एका उंचीवर घेऊन जाईल यात मला खात्री आहे. मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर याच्या मागचे भाग पण बघायला विसरू नका. नमस्कार.